धुळ्याच्या शासकीय विश्रामगृहात सापडलं कोट्यवधींचं घबाड, अनिल गोटेंचा तो आरोप खरा ठरला. पोलिसांनी 102 क्रमांकाची खोली उघडली आणि धुळ्याच्या गुलमोहर शासकीय विश्रामगृहात आमदारांना देण्यासाठी 5 कोटी रुपये आणल्याचा गंभीर आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि माजी आमदार अनिल गोटे यांनी केला होता. या पार्श्वभूमीवर अनिल गोटे यांनी विश्रामगृहातील खोली क्रमांक 102ला बाहेरून कुलूप लावून तेथेच ठाण मांडले होते. तसेच ही खोली जिल्हाधिकारी किंवा पोलीस अधीक्षक यांच्या उपस्थितीतच उघडण्यात यावी अशी मागणीही गोटे यांनी केली होती. अखेर पोलीस अधिकारी, सार्वजनिक बांधकाम व महसूल विभागातील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या खोलीचा पंचनामा करण्यात आला. यावेळी खोली क्रमांक 102चे कुलूप कटरने तोडत अधिकाऱ्यांनी खोलीमध्ये प्रवेश केला. खोलीमध्ये घेतलेल्या झडतीत तब्बल 1,84,84,200 रुपयांची रोकड आढळल्यानं एकच खळबळ उडाली. महाराष्ट्र विधिमंडळातील अंदाज समिती 3 दिवसीय दौऱ्यासाठी सध्या धुळे जिल्ह्यात दाखल झाली आहे. या दौऱ्यात समिती धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील विविध विभागांच्या कामकाजाचा आढावा घेणार आहे. एकूण 29 आमदारांचा समावेश असलेल्या या समितीचे नेतृत्व आमदार अर्जुन खोतकर करत आहेत. त्यापैकी 11 आमदार सध्या धुळ्यात दाखल झाले आहेत. दरम्यान या आमदारांना देण्यासाठीच 5 कोटी रुपयांची रक्कम गुलमोहर विश्रामगृहात आणण्यात आली होती, असा गंभीर आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केलाय.
माझी जुनी सवय म्हणजे ते कधीपासून ओळखतात मला काय. आणि दर 6 महिन्यांनी पक्ष बदलून प्रेरक उड्या मारणाऱ्या माणसावर किती विश्वास ठेवायचा तुम्ही ठरवायचं. आणि समजा माझी जुनी सवय असेल काय लक्षात, पण त्या ठिकाणी 1,84,84,000 रुपये सापडले तर कोणाचे? हे तुमचे नाही तर काल दिवसभर पत्रकार बोंबलत होते तेव्हा का नाही आले सांगायला? हा, तुमच्या नावाने बोंबलत होते ना. हा पास तुमच्या पीएच्या नावाने आहे काय? तुमचा पीए 15/5/25 ला कशाला गेला धुळ्यात? 15/5/25 पासून काल 21/5/25 पर्यंत धुळ्यात होता. खरं खुलं करून घ्या, RDC ऑफिसमध्ये जा, फुटेज गोळा करा, रेस्ट हाऊसचं फुटेज गोळा करा, काय तुम्हाला कळेल ना खरं कोण बोलतो खोटं कोण बोलतं काय. आणि कुठली गोष्ट आपल्या हातात चुकीची नाही.
मग पैसे आणले कोणी, कशाने आणले आणि रस्त्यावर ठेवायचं काय कारण? मग काय नाही पोलिसांना तुम्ही पाठवलं आधी? तुम्ही जर सरकारमध्ये आहे ना, की ते अनिल गोटे आमच्यावर खोटा आरोप करताय, जा तुम्ही त्या ताब्यात घ्या. मी तर बसलो तुमच्या बरोबर पहाटे 4 वाजेपर्यंत. हा काय एक कुत्रा आला का तिथे? कुठे काय झाले सगळे आमदार 12च्या 12?
Bureau report, SBN Marathi, Dhule.